नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. मित्रमैत्रिणींनो, डॉक्टर संग्राम पाटील बोलतो. मित्रांनो, Madhavi Buch हे नाव एक गुजराती लेडी आहेत. यांची खूप मोठी बातमी सध्या चर्चा सुरू आहे आणि या बाई ज्या आहेत या नरेंद्र मोदी आणि गौतम Adani यांच्या गोटातल्या आहेत आणि ह्या Adani ग ग्रुपशी मिळालेल्या आहेत अशी बातमी हिंडनबर्ग टूच्या रिपोर्टमधून आलेली आहे. आणि ह्या Madhavi Buch ज्या आहेत या SEBI, Security and Exchange Board of इंडियाच्या चीफ आहेत, चेअरमन आहेत. आता हे असं कसं झालं, एवढं त्यांचा प्रवास कसा झाला आणि त्यांची नेमकी लिंक कुठे आहे गौतम अदानीशी आणि इथे मोदी कसे लिंक्ड आहेत, लक्षात घ्या. तर एकंदरीत हा जो खुलासा पुढे येतोय त्याच्याप्रमाणे Madhavi Buch यांची आणि त्यांच्या नवऱ्याची दहा मिलियन यू एस डॉलर एवढी संपत्ती एका कंपनीमध्ये लावलेली आहे. म्हणजे याची किंमत भारतीय पैशांमध्ये आजच्या रेटप्रमाणे चौऱ्याऐंशी कोटी एवढी होते. साधी रक्कम नाही आहे मित्रांनो ही. चौऱ्याऐंशी कोटी ही बाई त्या कंपनीमध्ये लावते. कोणत्या कंपनीमध्ये लावते? अशी कंपनी की जिथे विनोद अडाणी म्हणजे गौतम अडाणीचा मोठा भाऊ हा पैसे लावतो आणि ही कंपनी अंबानीचे शेअर्स अवैध पद्धतीने परदेशातून खरेदी करते आहे. आणि याचं हिंडनबर्ग वनमध्ये, हिंडनबर्ग वन जो एक्सपोजर झाला होता त्याच्यामध्ये हा मोठा जो घोटाळा आहे हा एक्सपोज झाला होता. आणि आता हिंडनबर्ग टूच्या रिपोर्टमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की ह्या घोटाळा जो झाला पहिला रिपोर्टमधला, याची चौकशी ज्यांनी केली सेबीने, त्या सेबीची जी चीफ आहे Madhavi Buch, या Madhavi बुचचीच चौऱ्याऐंशी करोड रुपयाची संपत्ती ही अदानीच्या या कंपनीमध्ये अवैधरित्या अशी अडकवलेली आहे. आता हे बाहेर आल्यावर या Madhavi बुचने नकार दिलेला नाही. ती म्हणते, त्या म्हणतायत की माझी ही जी संपत्ती आहे ही नवऱ्याच्या नावाने आहे आणि ही नवऱ्याच्या नावाने ट्रान्सफर करून दिली होती मी अपॉइंटमेंटच्या आधीच, आणि मग माझी सेबीमध्ये मेंबर म्हणून अपॉइंटमेंट झाली आणि मग त्या चेअरमन झाल्या. त्या एवढंच त्या सांगतात. पण प्रत्यक्षात ही संपत्ती नवऱ्या आणि त्या स्वतः अशी कंबाईन जॉईंट अकाउंटवर आहे. त्यांनी फक्त ती डिक्लेअर करावी लागू नये म्हणून फक्त ही नवऱ्याच्या नावावर आहे असं त्या स्वतः सांगतात, पण प्रत्यक्षात ही दोघांच्या नावावर आहे, म्हणजे त्यांच्या पण नावावर आहे. आता हा जो पॅटर्न आहे मित्रांनो, हा नरेंद्र मोदींचा रंजन गोगई पॅटर्नसारखा पॅटर्न आहे.
म्हणजे तुम्ही नीट आठवा, रंजन गोगोई कोण, तर सुप्रीम कोर्टाचा असा जस्टिस की जो दोन हजार अठरा साली मीडियासमोर आला होता. जेव्हा तीन जज मीडियासमोर आले आणि सुप्रीम कोर्टाचा कारभार हा संविधानिक पद्धतीने चाललेला नाही आहे असं जे तीन जज म्हटले होते त्यातले एक रंजन गोगोई होते. ते पुढे चीफ जस्टिस झाले. चीफ जस्टिस झाल्यावर त्यांच्यावर एका सुप्रीम कोर्टातल्या कर्मचारी बाईने लैंगिक शोषणाचा आरोप केला, त्यांच्यावर केस केली. मग पुढे काय मॅनेज झालं, मॅनेजमेंट झालं, डील झालं आपल्याला माहीत नाही, परंतु या केसचं हिअरिंग हे रंजन गोगोईंनीच केलं आणि स्वतःला त्या केसमध्ये निर्दोष असं मोकळं केलं. म्हणजे ज्या गुन्ह्यामध्ये त्यांचं स्वतःचा वर आरोप आहे, स्वतः ते त्याच्यामध्ये आरोपी आहेत, याची सुनावणी ते स्वतः करतात आणि स्वतःलाच क्लीन असं निर्दोष म्हणून घोषित करतात. आणि मग पुढे एक मोठं प्रकरण येतं की ज्याच्यामध्ये नरेंद्र मोदींचं, भारतीय जनता पार्टीचं आणि आर एस एसचं हित सामावलेलं आहे. ते म्हणजे अयोध्या येथल्या बाबरी मस्जिद उद्ध्वंस केल्याचं प्रकरण. आणि या प्रकरणामध्ये रंजन गोगोई जसा नरेंद्र मोदींना बी जे पीला आर एस एसला रिझल्ट हवा असतो त्या पद्धतीचा रिझल्ट ते अयोध्येच्या प्रकरणात देतात. त्यानंतर रंजन गोगोई रिटायर होतात आणि मग त्यांना भाजपकडून खासदारकी मिळते. लक्षात घ्या, आता हाच पॅटर्न इथे पण आहे. या बाईंची चौऱ्याऐंशी कोटीची संपत्ती अदानीमध्ये लागलेली आहे, अशा कंपनीमार्फत की जी बरोबर विनोद अदानीची कंपनी, विनोद अदानी जिथे इन्व्हेस्ट करतो आणि जे खरे शेअर ख घोटाळा ज्यांनी केलेला आहे त्या घोटाळ्यातली जी कंपनी आहे तिच्यातच बरोबर या इन्व्हेस्ट करतात. त्यानंतर त्यांची सेबीमध्ये दोन महिन्यात नियुक्ती होते. त्या नियुक्तीच्या जस्ट एक आठवडा आधी ती हे जे शेअर्स आहेत ते नवऱ्याचे आहेत, ही इन्व्हेस्टमेंट नवऱ्याची आहे असं त्या आव आणतात. नियुक्ती झाल्यानंतर हिंडनबर्ग वनचं प्रकरण येतं. म्हणजे लक्षात घ्या की ऑलरेडी त्यांचा एक गुन्हा घडून गेलेला आहे की त्या अशा कंपनीमध्ये पैसा टाकतात की ज्या इल्लीगल पद्धतीने शेअर खरेदी करते ती कंपनी, म्हणजे त्यांच्या हातून गुन्हा घडून गेला आहे आणि मग अशा गुन्हेगार व्यक्तीला सेबीच्या मेंबरशिपपदी नियुक्त केलं जातं आहे. आणि ही बाई पुढे चीफ चेअरमन पण होऊन जाते सेबीची. सेबीची चेअरमन होण्यासाठी I A S असणं आवश्यक असतं अशी प्रथा आहे, परंतु या बाई I A S नसताना यांना केवळ अदानीचे रिकमेंडेशन आहे, अदानीशी हातमिळवणी झालेली आहे म्हणून आणि गुजरातचे आहे म्हणून त्यांना सेबीचं डायरेक्ट चेअरमन बनवलं जातं. मग हिंडनबर्ग व वनमध्ये हा सगळा मामला जेव्हा एक्सपोज होतो की अदानीच्या कंपनीमध्ये अशा पद्धतीने सेल कंपन्यांमार्फत पैसा लावला जातो आहे, राहुल गांधी ओरडतात ये बीस हजार करोड किसका है अदानी के कंपनी में, आणि संजीव संजय सिंग जे आहेत आम आदमी पार्टीचे, ते मोदी Adani भाई भाई या घोषणा करतात, मोठा मुद्दा उचलतात. महुआ मोइत्रा मोठ्याने अदानीच्या विरोधात मुद्दा उचलतात. आणि या सगळ्यांवर काय ॲक्शन होते लक्षात घ्या. राहुल गांधींचा रॅपिड पद्धतीने गुजरातच्या न्यायव्यवस्थेमार्फत त्यांना दोषी करार दिला जातो बरोबर दोन वर्षाचं, आणि त्यांची संसदेतली सदस्यता रद्द केली जाते, त्यांचं घर घेतलं जातं, त्यांना चूप केलं जातं, परंतु ते चूप होत नाहीत. संजय सिंग यांना दिल्ली लिकर केसमध्ये अवैध पद्धतीने अडकवलं जातं आणि त्यांना जेलमध्ये टाकलं जातं, पण त्यांना कोर्टाने सोडलं. आणि महुआ मोइत्रांना त्यांच्या एका मित्रामार्फत त्यांना या चुकीचं काहीतरी ईमेलचा वापर केला अशा एका केसमध्ये त्यांना अडकवलं जातं आणि त्यांना संसदेतून हद्दपार केलं जातं. म्हणजे बघा, ज्यांनी ज्यांनी अदानीच्या आणि मोदीच्या कनेक्शनवर आवाज उठवला, मग ते राहुल गांधी असोत किंवा ते संजय सिंग असोत किंवा ते महुआ मोइत्रा असोत, आणि अरविंद केजरीवाल दिल्लीच्या विधानसभेत बोलले की मोदी ही Adani का मालिक है, Adani सिर्फ फंड मॅनेजर है. आज अरविंद केजरीवाल कुठे आहेत? जेलमध्ये आहेत. म्हणजे ज्यांनी ज्यांनी Adani आणि मोदीच्या नेक्ससवर जो जोरात आवाज उठवला आहे त्या सगळ्यांना जेलमध्ये टाकण्याचं षडयंत्र, त्यांची संसदेतली सदस्यता रद्द करण्याचं षडयंत्र हे नरेंद्र मोदींनी ईडी मार्फत केलं. ते लक्षात घ्या. आता हिंडनबर्ग पार्ट टू आलेला आहे. या बाई म्हणतात की नाही, मी तर ह्या कंपनीतली जी इन्व्हेस्टमेंट होती ती माझ्या नवऱ्याच्या नावावर ट्रान्सफर करून दिली, पण ॲक्च्युली ती झालेली नाही आहे. आता पार्ट टूमध्ये हे एक्सपोजर झालं आहे की जे इल्लिगल पद्धतीने शेअर खरेदी झाले त्या कंपनीमध्येच यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे टेन मिलियन यू एस डॉलरची. तर सगळ्यात पहिले काय झालं पाहिजे, तर Madhavi बुचचा राजीनामा झाला पाहिजे आणि ईडी मार्फत त्याची चौकशी झाली पाहिजे. परंतु तसं होत नाही आहे. क कोणीतरी गुन्हेगाराने सांगितलं, त्याने पोलिसांना सांगितलं तोंडी, म्हणून अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, संजय सिंग आणि झारखंडचे मुख्यमंत्री यासारख्या लोकांना अटक केली जाते. परमवीर सिंग हा दिल्ली आपला मुंबईचा पोलीस चीफ असतो, तो म्हणतो की मी असं ऐकलं होतं एकाकडून की हे जे देशमुख साहेब आहेत, आपले गृहमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री अनिल देशमुख साहेब, हे एक कोटी रुपये दर दर दिवसाला मला शंभर कोटी रुपये दर महिन्याला मला आणून द्या खंडणी, अशी ती मागणी करतात असं मी ऐकलं होतं, म्हणून मी आरोप केला होता. या आरोपाच्या आधारावर त्यांना वर्षभरापेक्षा जास्त जेलमध्ये टाकलं जातं ईडी मार्फत, सी बी आय मार्फत. आणि इथे पुरावा आलेला आहे की जे इल्लीगल शेअर ज्या कंपनीमार्फत घेतले गेले, त्या कंपनीमध्ये सेबीची जी चेअरमन आहे तिनेच इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आणि तिचा अजून राजीनामा नाही, ईडीची चौकशी नाही, काहीच नाही. आणि हिंडनबर्ग पार्ट वनचा जो चौकशी झाली ती त्याची मालकीण हीच बाई होती, Madhavi_Buch. म्हणजे जी गुन्हेगार आहे, जिने इलिगल इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्या म्हणजे इलिगल इन्व्हेस्टमेंट करणाऱ्या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, त्या गुन्हेगार बाईलाच हिंडनबर्ग पार्ट वनच्या अदानीच्या करप्शनचं चौकशी करण्याचे अधिकार होते आणि तिने क्लीन चिट दिली. तिने सांगितले की this enquiry is going nowhere, it is impossible to find where the money is coming from. म्हणजे अदानीला वाचवण्याचं काम केलं. आता त्याच बाईचं नाव आलं आहे तर तिला कोण वाचवत आहे, तर भाजपचे भक्त टोळी आणि भाजप भाजपचे जे नेते लोक आहेत हे त्यांना वाचवायसाठी पडलेत. म्हणजे आरोप झाला आहे अदानीवर, आरोप झाला आहे Madhavi_Buchवर आणि त्यांच्यासाठी उड उड्या कोण मारताय तर भाजपची भक्तमंडळी आणि भाजपचे नेते लोक उड्या मारतायत. म्हणजे लक्षात घ्या कम कनेक्शन कसं आहे. म्हणून अरविंद केजरीवाल जे म्हणले आहेत की अदानी हा फक्त फंड मॅनेजर आहे, हा सगळा पैसा जो आहे, हे जे आहे मो अदानीच्या ज्या कंपन्या, हे जे ब्लॅक मनी येतोय हा सगळा मोदींचा आहे. अदानी फक्त त्यांचा फंड मॅनेजर आहे. Adani is Modi आणि मोदी is Adani, Modani जे म्हटलं जात आहे, ह्याची हे जे म्हटलं जात आहे ह्याचा पुरावा हा बाहेर येतोय का? का नाही चौकशी होते? का राजीनामा झाला नाही? का जॉईंट पार्लमेंटरी कमी कमिटी नेमली गेली नाही? जे पी सी का नाही नेमली जाते? एवढं मोठा हा जगातला सगळ्यात मोठा शेअर घोटाळा आहे. हर्षद मेहता हा एक चुल्लूभर पाणी आहे, हा महासागर आहे. अदानीने मोदीने हा जो घोटाळा केलेला आहे शेअर मार्केटमधला हा मोठा महासागर आहे. या असं म्हणतायत एक्सपर्ट की अदानीचा एक शेअर ज्याची किंमत शंभर रुपये असली पाहिजे तो तीन तीन हजार रुपयाला विकला गेलेला आहे ह्या घोटाळ्यामुळे. आणि याच्यामध्ये सामान्य माणसाने, भारतीय लोकांनी पैसा लावलेला आहे, त्यांचा पैसा बुडलेला आहे. राहुल गांधी म्हणतात त्याप्रमाणे साडेआठ लाख करोड रुपयाचा हा घोटाळा आहे. एवढा मोठा घोटाळा शेअर मार्केटमध्ये कुठलाही मार्केटमध्ये झालेला नाही. हा ऐतिहासिक घोटाळा हा अदानी, मोदी आणि सेबीची चीफ यांनी मिळून केलेला आहे. सेबीची चीफ तर त्यांची सांगकामी आहे, ते सांगे उठ म्हटली तर उठ आणि ती उद्या राजीनामा दे म्हटलं तर राजीनामा देईल. परंतु याचा मेन जो सूत्रधार आहे तो म्हणजे नरेंद्र मोदी, लक्षात घ्या. तर हे असं सूत्र आहे. म्हणून जे पी सी जर नेमली गेली तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा गुन्हेगार कोण सापडेल? नरेंद्र मोदी. म्हणून जॉईंट पार्लमेंटरी कमिटी नेमणा नेमायची नाही, त्याला नकार भाजपा देत आहे. तर हे भाजपाचे जे गुलाम अंधभक्त नेते झालेले आहेत यांनी आता याचा विचार करावा आणि तुमचा पक्ष शुद्धीकरणाची तुम्ही प्रक्रिया, देशाचं जाऊ द्या, आर एस एसला आणि बी जे पीला देशाचं काहीच घेणं देणं नाही हे आम्हाला माहीत आहे, परंतु तुम्ही तुमचं संघटन तर शुद्ध करा, कारण हे नरेंद्र मोदीचं भूत हे आज ना उद्या गेल्यानंतर तुमचे काय हाल होतील लक्षात घ्या. तर राहुल गांधीने सांगितलेलं आहे कि ये जब भा भाजपा का गवर्नमेंट जाएगा तो जो जो ई डी सी बी आई जैसे संगठन है, इन्होंने जिसने जिसने गलत किया है उसका सबका हिसाब होगा और ऐसा हिसाब करेंगे की ये फिर करने का कोई सोचेगा भी नहीं. ही गत तुमच्यावर पण येणार, ही तुमची पण वेळ येणार आहे. त्या मोदींचं काही नाही, ते झोला उचलतील आणि निघून जातील किंवा काहीतरी सोय करतील बांगलादेशच्या प्राईम मिनिस्टरने केली तशी. तुमचा पक्ष, तुमचं संघटन जे संस्कृती, नैतिकता, धर्म याचे दावे करते ते तरी साफ करा, असं तुम्हाला आवाहन करतो. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.